नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2019 फेब्रुवारीमध्ये एक जाहिरात MPSC कडनं प्रसिद्ध करण्यात आली होती. ही जाहिरात होती ज्युडिशियरी सर्व्हिससाठी, म्हणजेच दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यासाठी ही जाहिरात आली होती. 190 पदांसाठीची जाहिरात जी एक्झाम झाली 7 एप्रिल 2019ला. यासाठी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, तत्सम प्रवर्गातनं म्हणजेच कॅटेगरीमधनं फॉर्म भरला होता. फॉर्म भरल्यानंतर ही एक्झाम झाली, याचे निकाल आलेले आहे. आता ह्या एक्झाममध्ये संबंधित उमेदवाराचे वयासंदर्भात काय सांगितलं होतं, तर इथे बघा, वकील अटर्नी किंवा अधिवक्ता यांच्याकरिता जे उमेदवार ऑलरेडी या पदावर आहेत त्या उमेदवारांकरता वयाची मर्यादा होती 21 ते 35 वर्षापर्यंत, आणि जे उमेदवार नवीन विधी पदवीधारक आहेत त्यांच्यासाठी होती 21 ते 25 वर्षापर्यंत. आता या जाहिरातीमध्ये जर आपण बघितलं तर जाहिरातीमध्ये पदसंख्या आणि प्रवर्गानुसार म्हणजे समांतर आरक्षण असेल किंवा उभा आरक्षण असेल यानुसार पदसंख्या किती याबाबत त्यांनी काही सांगितलेलं नव्हतं. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं 190 जागांसाठीची ही भरती आहे. मग यावेळेस 2019ला आपल्याला माहिती आहे की 2019ला SCBC अंतर्गत मराठा समाजाचे विद्यार्थी फॉर्म भरू शकत होते. त्यांनी फॉर्म भरला पण आणि त्या फायनल यादीमध्ये ते आलेत. मात्र या संदर्भात त्या डिपार्टमेंटनी ज्यांनी ही एक्झाम ऑर्गनाईज केली त्या डिपार्टमेंटनी मात्र ह्या 4 उमेदवारांना अपात्र ठरवलं. अपात्रतेचं कारण काय, तर हे उमेदवार EWS किंवा SCBC प्रवर्गात येतात म्हणून त्यांना मागासवर्गीयांचे वयोमर्यादामध्ये सवलत मिळणार नाही किंवा संबंधित फीमध्ये सवलत मिळणार नाही असं या डिपार्टमेंटने सांगण्यात आलं. याच्या अगेन्स्ट या चारही उमेदवारांनी कोर्टामध्ये ह्या याचिका टाकली होती आणि ह्या याचिकेचा निकाल लागलेला आहे. आणि निकाल हा लागला असून आता हे कात्रण तुमच्यासमोर न्यूजपेपरचं मी दाखवतो, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय की EWS Maratha उमेदवारांना वयात सूट नाही. आता हे कशा संदर्भातलं आहे, ज्युडिशरी एक्झाम झाली होती त्या एक्झाम संदर्भातला याचिकाकर्त्यांच्या अगेन्स्ट हा निकाल आलाय. मग EWS प्रवर्गाला खरंच वयामध्ये सूट मिळणार नाही का? जर एका परीक्षेमध्ये असा जर निर्णय न्यायालय देऊ शकतं तर इतर एक्झाममध्ये असं काही होऊ शकतं का, हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. सो बघूया याबद्दल. उच्च न्यायालयाचा निर्णय, मागासवर्गीयांप्रमाणे सवलतीस नकार, हा एक मुद्दा महत्वाचा आहे. आता EWS काय आहे याबद्दल मी बरेच व्हिडिओ मागे सांगितले, ते व्हिडिओ एकदा बघून घ्या. EWS म्हणजे काय, इकॉनॉमिकल विकर सेक्शनला आर्थिक दुर्बल घटक म्हणतो. आता आरक्षण जे दिलं जातं ते कसं दिलं जातं त्या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. बिफोर that, या न्यायिक सेवांसंदर्भातला हा निकाल आहे. मागासवर्गीय उमेदवारांना न्यायिक सेवांमध्ये दिलेली वयाची सवलत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना म्हणजेच EWS ला म्हणजेच मराठी उमेदवारांना लागू होऊ शकत नाही असा निर्वाळा उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता हा निकाल देत असताना काही मुद्दे लक्षात घेतले बघा, त्यांनी काय सांगितलंय, हा एक मुद्दा फार महत्वाचा आहे त्यांचा. त्यात काय सांगितलंय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांना मागासवर्ग उमेदवार म्हणून अर्थ लावला जाऊ शकत नाही. जे उमेदवार EWS मध्ये मोडतात म्हणजेच आर्थिक दुर्बल घटक आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती योग्य नाही आहे किंवा फार खालावलेली आहे, अशा उमेदवारांना मागास वर्ग म्हणू शकत नाही. ते इकॉनॉमिकल विकर आहे, मागास वर्ग नाही आहे. म्हणजेच काय, याची व्याख्या जर आपण बघितली तर या संदर्भातलं गव्हर्नमेंटचं जे आहे सन 2006 बघा हा अधिनियम आहे, महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 34, ज्याला आपण महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग अधिनियम 2005 म्हणतो. यामध्ये आरक्षण जर द्यायचं म्हटलं तर दोन प्रकारामध्ये मोडतं. एक म्हणजे आरक्षण तुमचं असं सामाजिक आरक्षण, बरोबर, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासले पण आपण त्यांना म्हणतो. पण इथे जर बघितलं आपण तर या ठिकाणी मराठा उमेदवारांना इकॉनॉमिकल म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलं पण किंवा मागासलं पण म्हणताच येणार त्याला, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे हा, मात्र समाजामध्ये त्याचं स्थान योग्य आहे, यस आहे, शिक्षणामध्ये योग्य आहे, आहे असं त्याला म्हणू शकतो आपण. तुर्तास असा अंदाज मी लावलेला आहे. सो इथे ज्यांनी सांगितलेलं आहे, कोर्टाने सांगितलं की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला तुम्ही मागास वर्ग म्हणू शकत नाही आणि मागास वर्गासंदर्भात जे निकष आहे किंवा मागास वर्गीयांना ज्या सवलती आहे त्या सवलती EWS ला देता येत नाही, स्पष्ट स्पष्ट त्यांनी सांगितलंय. आता या जाहिरातीच्या अगेन्स्ट हे जे चार उमेदवार होते, आता न्यायाधीश कोण होते, अतुल चांदूरकर, न्यायाधीश अतुल चांदूरकर व न्यायाधीश जितेंद्र जैन यांच्या खंडपीठाने हा निकाल दिलेला आहे. आणि याच्यात चार याचिकाकर्ते कोण होते, एक होती अश्विनी काळे, दुसरी अनिता हवालदार, पालवी पाटील आणि रमाकांत जाधव. यांना त्या परीक्षेमधून वयाधिक असल्यामुळे अपात्र ठरवण्यात आलं होतं. त्यावेळेस त्यांनी ही याचिका किंवा या न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं. मग आता हे प्रकरण नेमकं काय, थोडक्यात अजून मी डिटेल्स मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो. बघा, दिवाणी न्यायाधीश आणि कनिष्ठ विभाग न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणीसाठी मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयाच्या अटीसह महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आता ही जाहिरात कोण दिली आहे, MPSC दिली आहे. 2019 मध्ये वयाच्या अटीसह 2019 मध्ये जाहिरात काढली, त्यात मागासवर्गीयांसाठी वयाची अट शिथिल करण्यात आली होती. कुणासाठी, मागासवर्गीयांसाठी. पण आता मागासवर्गीय जर यांना शिथिल करण्यात आली होती मागासवर्गीयांसाठी, तर EWS ला मागासवर्ग म्हणता येईल का, तर EWS ला मागासवर्गीय म्हणता येणार नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. सो यांनी त्यावेळेस मागासवर्गीयांना दिलं आणि EWS ला पण दिलं होतं. मग याचिका करताना मराठा समाजाला आरक्षण देणाऱ्या SCBC नुसार मागास प्रवर्गातून अर्ज केला. आता त्यांनी 2019 मध्ये SCBC होतं, SCBC मधून अर्ज केला. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने SCBC कायदा घटनाबाह्य ठरवला, त्यामुळे राज्य सरकारने या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना EWS मध्ये कन्व्हर्ट केलं. SCBC मधून EWS मध्ये त्यांना जागा उपलब्ध केल्या, त्यानुसार नियुक्तीचे आश्वासन दिले. परंतु महाराष्ट्र न्यायिक सेवा नियम 2008 अंतर्गत हे चारही उमेदवार वयाचे निकषात बसत नसल्याने, कशाचा आधार घेतलाय, महाराष्ट्र न्यायिक सेवा नियम 2008, म्हणजे हा नियम जर लागू केला तर ह्या उमेदवारांना वयाधिक असल्या कारणाने सेवेमध्ये घेऊ शकत नाही असं डिपार्टमेंटचं पण म्हणणं होतं आणि कोर्टाचं म्हणणं त्या कॅटेगरी किंवा EWS संदर्भातलं होतं. हे चारही उमेदवार अपात्र असल्या ठरवण्याच्या आले वयाची अट शिथिल करण्याची मागणी या उमेदवारांनी न्यायालयात केली होती. सर्वोच्च न्यायालयाने SCBC कायदा रद्दबातल केला आहे. हा कायदा रद्द केल्याने कायद्याअंतर्गत अधिसूचित समाजाला मागासवर्गीय म्हणून मानले जाणार नाही. केवळ मागासवर्गातील उमेदवारांसाठीच वयाची अट शिथिल आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांना लागू होऊ शकत नाही असे न्यायालयाचे स्पष्ट म्हणणं आहे. आता यामध्ये बरीच ट्विस्ट आहे, गुंतागुंत आहे. SC BC कडनं ते कन्वर्ट करून EWS मध्ये गेले. EWS मध्ये त्यांना आश्वासन देण्यात आलं की तुमचं आम्ही EWS मध्ये आम्ही तुम्हाला सीट ओपन करून उपलब्ध करून तुम्हाला प्रवेश देऊ. मात्र महाराष्ट्र न्यायिक सेवा नियम 2008 नुसार जर बघितलं तर ते वयाधिक होत आहे, त्यामुळे त्यांना त्या एक्झाममधून बाद करण्यात आलेलं आहे, अपात्र ठरवण्यात आलेलं आहे वयाधिक या कारणामुळे. मात्र आता प्रश्न उपस्थित होतो, जर या एक्झाम संदर्भात हा निर्णय लागू झाला तर EWS मध्ये सध्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले त्यांना सुद्धा असं होऊ शकतं का? म्हणजे काय म्हणायचं मला इथे म्हणायचं आहे की मागासवर्गीयाप्रमाणे सवलतीस नकार देऊ शकतात का? वयाधिक आहे पण EWS मधनं वयाचा सवलत घेऊन त्यांनी फॉर्म भरला आहे किंवा फीमध्ये सवलत घेऊन फॉर्म भरला असेल तर अशा उमेदवारांसुद्धा या न्यायालयाकडनं किंवा भविष्यामध्ये असं काही घडू शकतं का? सर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यावरती माझी काही मुलांनी प्रश्न मला विचारले, सो हा व्हिडिओ मी घेतला आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलं एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्र न्यायिक सेवा नियम 2008 अंतर्गत ते बसत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र EWS संदर्भात सरकारने नंतर काढलेलं जे GR आहे, शासन निर्णय आहे किंवा वेळोवेळी काढलेले प्रसिद्धीपत्रक आहे, त्यानुसार तुम्हाला सध्या ज्या एक्झाममध्ये तुम्ही पात्र झालात, निवड झाली आहे, तुम्हाला मात्र हे लागू होत नाही. सो निश्चिंत राहा, तुमच्यासाठी हे नसून फक्त हे न्यायिक सेवा नियम 2008 अंतर्गत येतं म्हणून त्यांना ते अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. सो EWS ला जी सवलत सध्या फीमध्ये किंवा वयामध्ये आहे ती ॲज it is असणार आहे, त्यात काही बदल नाही. मात्र आता मराठा आरक्षण जर लागू झालं तर EWS सुद्धा इथून पुढच्या एक्झामसाठी रद्द होणार आहे. मात्र आतापर्यंत जे घडलेलं आहे EWSच्या अंतर्गत किंवा EWSच्या अगेन्स्ट जे आपण भरती प्रक्रिया राबवली, निकाल प्रत्येक किंवा निवड झाली, नियुक्ती झाली, त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही आहे. मात्र गव्हर्नमेंट भारत सरकारमध्ये ज्या ॲड निघतात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, त्यामध्ये मात्र EWSला आरक्षण 10% आहेच. आता मराठा आरक्षण फक्त महाराष्ट्रातील मराठी उमेदवारांसाठीच आहे. EWS सुद्धा मराठ्यांसाठीच होतं, मात्र ते आता लागू राहणार नाही. त्याबद्दल डिटेल्स GR किंवा प्रसिद्धीपत्रक येईलच, पण सध्या तरी राज्यपालांची सही झाल्यानंतर सगळं येईल. पण सध्या तरी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये मात्र EWSला आरक्षण ॲज it is 10% आहेच, फक्त महाराष्ट्र राज्यात ते रद्द होऊ शकतं. मात्र इथून मागे झालेल्या भरतीमध्ये काहीही बदल घडणार नाही, हे परत परत मी तुम्हाला सांगतो. अजून तुम्हाला एक इथे दाखवू इच्छितो की हे मागासवर्गीयांचा अधिनियम पण मी तुम्हाला दाखवलंय. ह्या सगळ्या गोष्टी मी लक्षात घेऊन तुमच्यासमोर बोललोय. तुमच्या काही शंका असेल तर कमेंटमध्ये कळवा, तुमचे काही सजेशन असेल किंवा अजून काही असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.